नमस्कार, Rp Recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चुल्यावरचा गावठी कोंबड्याचा रस्सा. त्यासाठी आपण कोंबड्याचे इथे बारीक पीस करून घेतलेले आहेत, म्हणजे कोंबडा आपण कापून घेतलेला आहे. इथे घेतलेला आहे तेल, एक वाटी मसाला घेतलेला आहे, म्हणजे चार ते पाच चमचे होईल इतका. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, आलं लसूण पेस्ट घेतले, गरम मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली, खोबरा घेतलेला आहे भाजण्यासाठी. आणि इथे आपण घेतलेली हळद. खोबरा आपल्याला चांगला भाजून मिक्सरला किंवा आपल्या पाट्यावर वंट्यावर वाटून घ्यायचं आहे. आपला मस्तपैकी चुल्हा सुद्धा पेटलेला आहे, लाकडं सुद्धा पेटलेली आहेत. आणि इकडे आपण टोप ठेवलेला आहे, टोपला चांगला बुंदोला घेतलेला आहे आणि तो गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. टोप सुद्धा आपला गरम झालेला आहे. त्यामध्ये आपण एक वाटी तेल घेतलेलं आहे. तेल सुद्धा आपला चांगला तापलेला आहे. इथे आपण आलं लसूण पेस्ट त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत, कारण आलं लसूण पेस्ट आपल्याला चांगली अशी परतवून घ्यायची आहे. आणि इथे पूर्णपणे चुल्याची ज्वाल एवढी भडकलेली होती की पूर्ण अशी गरम वाफ लागत होती. आणि इथे तेलसुद्धा तापलेलं चांगलं आणि लसूण आलं लसूण पेस्टसुद्धा आपण त्यामध्ये टाकलेली आहे. आपण इथे पेस्ट करून आपण इथे पाट्यावर वाट्यावर ते वाटून घेतलेलं आहे आलं लसूण, म्हणजे जसं आपण ठेचतो तसं. त्यामध्ये टाकलेली आहे आपण हळद, पाववाटी होईल इतकी हळद घेतलेली आहे. त्यामध्ये हळद चांगली तेलामध्ये आलं लसूणमध्ये मिक्स करून घ्यायची आपल्याला. बाकीची शिल्लक राहिलेली हळद आपण चिकनमध्ये मिक्स करणार होतो, कारण जसं आपण मॅरिनेट करतो तशी हळदसुद्धा आपण अर्धी तेलामध्ये टाकतो आणि अर्धी चिकनला चांगली आपण लावून घेतो. इथे चिकनला सुद्धा हळद लावून घेतली होती आणि इकडे आपला लसूणसुद्धा पूर्णपणे परतून झाला होता, त्यामुळे आपण त्यामध्ये चिकन लगेच सोडून घेतलं. जे हळद मिक्स केलेलं चिकन आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मसालासुद्धा हळदीसोबतच मिक्स करू शकता, पण आपण इथे फक्त चिकनला हळदच लावून घेतली होती. आणि सर्व चिकन आता आपण आलं लसूण आणि तेलामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपण चांगलं परतून घेऊयात, म्हणजे पूर्ण एकजीव होऊन जाईल. आपल्याला चिकन पहिले वाफेवर शिजवून घ्यायचं आहे, म्हणून आपण हळदीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. छानपैकी पूर्णपणे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण पाणी अजिबात टाकायचं नाही. आता आपण हे वाफेवर शिजवून घेऊया. वाफेवर शिजवण्यासाठी आपण इथे परात ठेवलेली आहे टोपावर. आता आपण दहा ते पंधरा मिनिटं चांगलं वाफेवर शिजवून घेऊयात. वाफेवर शिजवताना त्यामध्ये पाणीसुद्धा आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून ते पाणी गरम झाल्यावर आपण चिकनमध्ये टाकू शकतो. इथे आपलं पाणीसुद्धा मस्त गरम झालेलं आहे आणि चिकन वाफेवर शिजलेलं आहे. पहा, इथे पाणीसुद्धा सुटलेलं आहे आपल्या चिकनला थोडंफार. आता एकदा आपण पळीमध्ये चांगलं चिकन अलटीपलटी करून घेऊयात, म्हणजे खाली करपलेला असेल तर ते सुटून जातो. इथे पहा, आपलं मस्तपैकी असं चिकन अलटीपलटी करून झालेलं आहे. आपण इथे चार ते पाच चमचे होईल इतकं मसाला घेतलेला आहे, आगरी कोळी घरगुती मसाला, तो सुद्धा त्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. हा आहे आपला घरी बनवलेला आगरी कोळी पद्धतीने गरम मसाला, तो सुद्धा आपण मिक्स करून घेतलेला आहे. आपण इथे बाहेरचे कुठलेही मसाले वापरलेले नाहीत, सर्व मसाले आपल्या घरातलेच आहेत. हे घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ.
आणि इथे आपल्याला मसाले चांगले चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि परत एकदा आपल्याला हे पंधरा ते वीस मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. आपण जो गरम केलेला पाणी होता म्हणजे परातीमध्ये जो वाफेवर पाणी ठेवलेला तो पाणीसुद्धा त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे आपला मस्तपैकी असा रस्सा तयार होईल. आता आपण परत एकदा ह्यावर झाकण ठेवूयात आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी शिजवून घेऊया. वाटणासाठी आपल्याला म्हणजे जे काही आपण वाटण टाकतो कांदा आणि खोबऱ्याचं, त्यामध्ये आपल्याला पहिला खोबरा भाजून घ्यायचा आहे. खोबरासुद्धा आपण चुल्यावरच भाजून घेणार आहोत. मस्तपैकी अशी आपली लाकडंसुद्धा पेटलेली आहेत, विस्तूसुद्धा झालेली आहे, त्यामुळे आपण त्यामध्येच खोबरा भाजण्यासाठी टाकलेला आहे. इथे आपला खोबरासुद्धा चांगला भाजून झालेला आहे. आणि आपण आज मिक्सरवरचं वाटण न करता पाट्या वरवंट्यावरचं वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी आपण आधी खोबरा मस्तपैकी असं फोडून घेतलेला आहे वरवंट्याने. तो पूर्णपणे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर सोबत तुम्ही भाजलेला कांदासुद्धा घेऊ शकता, पण मग कांदा टाकला जास्त की मग तो गोड होऊन जातो, म्हणून मी इथे भाजलेला खोबराच घेतलेला आहे. इथे मस्तपैकी असा आपला खोबरासुद्धा बारीक करून झालेला आहे. आता आपण तो पाट्या वरवंट्यावर थोडं थोडं पाणी घेऊन वाटून घेणार आहोत. मस्तपैकी असं वाटणसुद्धा तयार करून झालेलं आहे. आपल्याला एकदम सुद्धा चिकन वाटण नाही करायचं, जरा भरडच ठेवायचं आहे. आपल्या इथे पाट्या वरवंट्यावरचं वाटण तयार आहे. इकडे आपण वाफेवर जे पाणी ठेवलेलं ते सुद्धा काढून घेणार आहोत, कारण आपल्या इथे चिकन सुद्धा शिजलेलं आहे मस्तपैकी असं वास तर खूप छान सुटलेला आहे. आता आपण पळीने ह्यामध्ये वाटण सुद्धा मिक्स करून घेणार आहोत, जे आपण खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर सुद्धा वाटण्यासाठी घेऊ शकता, पण आपण इथे फक्त खोबरं घेतलेलं आहे. मस्तपैकी असं अल्टीपल्टी करून घेऊयात वाटण मिक्स केलेलं आहे तर. आणि छान असा आपला इथे चिकन सुद्धा झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये वाफेवरचं थोडंसं पाणी मिक्स करून घेणार आहोत. पहा, ते सुद्धा आपण मस्तपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपला रस्सा सुद्धा झालेला आहे यामध्ये छान. यामध्ये आम्ही कोंबड्याचे पाय सुद्धा घेतलेले आहेत, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घ्या, नाही घेतले तरी चालेल. आता आपण रस्स्यामध्ये मस्तपैकी बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घेणार आहोत, कारण कोथिंबीरने सुद्धा खूप छान टेस्ट येते. आणि इथे आपला आगरी कोळी पद्धतीने झणझणीत असा चुल्यावरचा गावठी कोंबड्याचा रस्सा तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.